निसर्ग काही आपल्याला विशेष संकेत देत असतो, ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी पळून जाते. श्रीमंत होण्यापूर्वी हे संकेत दिसतात. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो, म्हणजे मनुष्य श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो, ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी निघून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. श्रीमंत होण्याच्या अगदी काही दिवस अगोदरच हे आपल्याला 21 चांगले संकेत दिसू लागतात. या शुभ संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठा तरी बदल होणार आहे आणि आनंदी बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांच्या घरात कधीही पैशांची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धतीने उपाय करत असतात. घरामध्ये लक्ष्मीचा आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला काही विशेष उपाय करायचे असतात आणि त्यानंतर देवी लक्ष्मी आपल्याला हे शुभ संकेत जे आहे तर ते देत असते. तर चला जाणून घेऊया शुभ संकेत हे आपल्याला कोणकोणते मिळतात. आणि जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि धनप्राप्तीसाठी आजच 2 जणांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, ते जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजे याची माहिती देखील आम्ही आज या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. नंबर 1, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते अतिशय चांगले लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातून पैशांच्या संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. नंबर 2, सकाळी उठताच शंखांचा आवाज ऐकू येणे तर हे जीवनातील चांगल्या बदलाचे लक्षण मानले जाते. हे चिन्ह सूचित करतात की तुमचा वाईट काळ आता संपलेला आहे आणि चांगल्या काळाला सुरुवात झालेली आहे. आयुष्यात काहीतरी मोठे यश मिळू लागणार आहे. घरात पैसे येण्याचे लक्षण देखील आपल्याला याचे असू शकते. नंबर 3, जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन हंबरडा फोडत असेल तर तुम्ही हे देवीचा आशीर्वादच समजावा. गाईला भाकरी किंवा गुळपोळी खायला द्यावी, निरोप द्यावा. याचा अर्थ असा की देवी लक्ष्मी स्वतः येऊन तुमचे घराचे दार जे आहे तर ते ठोठवत आहे. नंबर 4, तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिलं तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना 5 दिवस दररोज कोणीतरी झाडू करताना दिसले तर समजून घ्या की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहेत. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे.
नंबर 5, जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या आल्या असतील तर ते देखील संपत्तीचे एक संकेत मानला जाते. तुम्ही काळ्या मुंग्यांना पीठ किंवा साखर देखील घालू शकता, जेणेकरून त्या संतुष्ट होतील आणि यामुळे आपल्या संपत्तीत वाढ होत असते. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशाच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. कपडे घालताना किंवा काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते पैसे मिळण्याचे संकेत असतात. नंबर 6, जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले तर ते तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देत असतात. तुमच्यासाठी एक चांगलं लक्षण आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसा येणार आहे. नंबर 7, मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे देखील एक चांगले लक्षण आहे. जर तुमच्या घरात मांजरीने पिल्लांना जन्म दिला तर हे एक चांगलं लक्षण आहे. त्याचवेळी जर एखादी मौल्यवान वस्तू छतावर पडली तर ती देखील चांगली मानली जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकली तर ते देखील श्रीमंत होण्याचे लक्षण आहे. 8, घरात एखाद्या ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. महालक्ष्मीचं आगमन होणार आहे असं लक्षण ते असतं. असं म्हटलं जातं की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर ते घराच्या प्रगतीचे लक्षण आहे. सणाच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. अफाट संपत्ती मिळण्याचे ते एक लक्षण असतं. नंबर 10, जर सकाळी अचानक स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसले तर तुमचा दिवस बदलणार आहेत. हे स्पष्ट संकेत असतात की समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळवून देत असते. नंबर 11, जर तुमच्या स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे हे देखील शुभ मानले जाते आणि आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे एक लक्षण मानले जाते. स्वप्नात लाल साडी स्त्री दिसणे हे देवीचे लक्षण मानले जाते. नंबर 13, स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. नंबर 14, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कावळा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. नंबर 15, जेव्हा तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप पूर्ण होते. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागे होता. तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रामध्ये असेही म्हटलं जातं की जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठत असाल तर तुमच्या जीवनातून दुःखाचे ढग हे निघून जातात आणि लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती येऊ लागतो. जर तुमच्या स्वप्नात पाल दिसली तर तुम्ही एक चांगलं लक्षण मानू शकता. स्वप्नात पाल दिसणे याचा अर्थ असा आहे की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होतील आणि देवी लक्ष्मी तुमच्यावरती कृपा करतील. जर तुम्हाला घुबड, हत्ती, मोर, केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे.
नंबर 16, सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकणे हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू येऊ लागला तर समजा घ्या की तुमचे चांगला दिवस जो आहे तर ते येणार आहे. तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. कोणत्याही कारणाशिवाय आनंदमय आणि हलके वाटते. घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो. घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात, जसे की विवाह, धार्मिक पूजा, हवन. घरातील माणसांचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक धनप्राप्ती होऊ लागते, जसे की गुंतवणुकीत नफा मिळवणे किंवा जुनी थकबाकी अचानक मिळणे. झाडावर चिमण्यांची वसाहत होणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे शुभ मानले जाते. त्यानंतर पुढचा संकेत म्हणजे स्वप्नामध्ये पांढरे हत्ती, साप, कमळ किंवा महिला पाणी भरताना दिसणे आर्थिक प्रगतीचे लक्षण आहे. शांत समुद्र किंवा वाहते पाणी देखील चांगले मानले जाते. घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी, विशेषतः कबूतर किंवा चिमण्या दाणे खाण्यासाठी येऊ लागल्या तर पावसासोबतच इंद्रधनुष्य जर दिसले तर ते देखील आपल्याला एक शुभ संकेत मानला जातो. घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशांची बचत होऊ लागते. वारंवार आर्थिक वृद्धीशिवाय चर्चा होते आणि त्यात अनुकूलता मिळते. संपत्तीच्या वाढीचा संकेत असतो. जर हे संकेत दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी हा अतिशय चांगला संकेत आहे आणि आर्थिक अडचणी दूर होतात. जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता असते. घरातील व्यक्तीचा आहार कमी होणे किंवा घरामध्ये कमी जेवण लागणे किंवा कमी जेवणामध्येच घरातल्यांचे पोट भरणे हा देखील अतिशय चांगला संकेत आहे की घरामध्ये यामुळे सकारात्मक वातावरण तयार होते, सगळे व्यक्ती आनंदी राहतात. त्यानंतर आता खालील काही प्रभावी वास्तू उपाय दिलेले आहेत, हे धनवाढीसाठी मदत करू शकतात. त्यामुळे पहिला जो प्रभावी उपाय आहे, मुख्य दरवाजा शुभ असावा आणि स्वच्छ असावा. मुख्य दरवाजा नेहमी सुंदर ठेवावा. सुंदर तोरण म्हणजेच आंब्याची पाने किंवा फुलांची पाने लावून दरवाजावरती स्वास्तिक हे किंवा शुभ लाभ लिहावं. रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ प्रकाश दिवा लावणे शुभ मानले जाते, त्यामुळे लक्ष्मीचा वास होतो. उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ असते. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्रोत म्हणजेच या दिशेस जड वस्तू ठेवू नयेत, कारण यामुळे धन प्रवाह तिजोरी किंवा पैशांची जागा योग्य दिसत नाही. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडलेले अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीतील लाल कापड अंथरून त्यावर पैसे आणि दागिने ठेवा, यामुळे धनवाढ होते. तिजोरीच्या जवळ किंवा आत आरसा ठेवू नका, कारण हे अशुभ मानले जाते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत असतात. घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. घरात दररोज झाडू मारा, गंगाजल आणि गोमूत्र शिंपडा. संध्याकाळी घरात दिवा लावा, सुगंधी धूप, दीप, अगरबत्ती लावा, वृक्ष आणि रोपे लावा. घरात तुळशीचं रोप लावा, दररोज त्याची पूजा करा. तुळशीला अत्तर किंवा पूर्व दिशेला तुळस ठेवली तर ते अतिशय उत्तम असतं. मनी प्लांट किंवा प्रसुला हे झाड हे जे आहे तर ते तुम्ही घरात ठेवू शकता, याने आर्थिक परिस्थिती सुधारते. घरात आरसा योग्य ठिकाणी लावा. आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. तिजोरी किंवा पैशांच्या ठिकाणी आरशासमोर ठेवू नये, यामुळे पैशांची गळती होते. शयन कक्षात म्हणजेच बेडरूममध्ये बेडसमोर आरसा नसावा, यामुळे वास्तुदोष निर्माण होत असतो. धन आकर्षित करणारे उपाय. मुख्य दरवाजावर लाल कपड्यात 7 गोमती चक्र बांधून टाका. शुक्रवारी 7 कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी चांदीचे नाणे गंगाजलाने धुवून तिजोरीत ठेवा. घरात चांदीचा हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवा. झोपताना डोके उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवा. घरात पिवळ्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करा. घरात पिवळ्या रंगाच्या प्रकाशाने समृद्धी वाढते. दिवाळी किंवा इतर शुभ प्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी होत असते. शनिवारचे विशेष उपाय. शनिवारी काळे तीळ आणि सरसोचं तेल म्हणजेच मोहरीचं तेल पिंपळाच्या झाडाखाली याचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घाला. कबुतरांना धान्य खाऊ घाला. मुंग्यांना साखर खाऊ घाला आणि त्यामुळे घरातील वास्तुदोषांचा जो प्रभाव आहे तर तो दूर होत असतो. त्याचबरोबर घरात धन आणि समृद्धी कायम टिकून राहते. घरात कायम स्थिरता राहते. घरामध्ये गरिबी फिरकत देखील नाही. तर ही सर्व जी सार्वजनिक माहिती आहे तर मी तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.